नमस्कार मंडळी, तुम्ही असं YouTubeवर खूपदा बघता की खूप जण YouTuber करोडपती झाले, लखपती झाले. तर तुम्हाला वाटत असेल की YouTuber खरं किती कमवतात, तर म्हणजे YouTuberला 1000 व्ह्यूचे किती भेटतात, 10,000 व्ह्यूचे किती भेटतात आणि 1 लाख व्ह्यूचे किती भेटतात. तर मी आज तुम्हाला सगळं सांगणार आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी कसं असते, YouTubeवर पैसा हा आपल्या चॅनलच्या कॅटेगरीवर डिपेंड असते. म्हणजे आपली जर एंटरटेनमेंट कॅटेगरी असेल, म्हणजे फनी काहीतरी असणार तर त्याला थोडेसे कमी भेटतात, ब्लॉग असेल तर थोडीशी जास्त कॅटेगरी, त्याला जास्त पैसे भेटतात. आणि जर तुमचं टेकचं असेल तर त्याच्यापेक्षा थोडे जास्त पैसे तुम्हाला भेटतात. आणि जर तुमची फायनान्सची असेल, क्रिप्टो करन्सी किंवा मग रिअल इस्टेट, तर तुम्हाला सगळ्यात जास्त पैसे याच्याबद्दल भेटत असतात. आणि सगळ्यात मेन YouTubeवर जे पैसा भेटतात ते म्हणजे RPM वर डिपेंड असते. RPM म्हणजे रेव्हेन्यू पर माईल, म्हणजे 1000 व्ह्यूचे किती भेटतात. आता मी जसं सांगितले की कॅटेगरीवर डिपेंड करते, तसं तुमच्या व्हिडिओच्या लेंथवर सुद्धा हे डिपेंड करत असते. म्हणजे तुमचा जर व्हिडिओ 1 मिनिटाचा 2 मिनिटाचा असेल तर तुम्हाला त्याचे ऍडचे कमी पैसे भेटतात. आणि जर तुमचा व्हिडिओ हा 8-9 मिनिटापेक्षा मोठा असेल तर त्याला जास्त ऍड येतात आणि त्याच्यामुळे त्याला जास्त पैसे भेटत असतात. तर तुम्हाला 1000 व्ह्यूचे किती भेटतात मी तुम्हाला सांगतो. आता तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो. समजा आपली जर फायनान्सची कॅटेगरी किंवा फायनान्सची किंवा रिअल इस्टेटची किंवा क्रिप्टो करन्सीची किंवा मग कधी टेकची जर कॅटेगरी असेल, तुम्हाला याला 1000 व्ह्यूचे कधी कधी $2 भेटतात, कधी कधी $5 सुद्धा याचे भेटू शकतात. आणि जर तुमची कॉमेडी कॅटेगरी असेल किंवा फनी कॅटेगरी काहीतरी असेल किंवा न्यूजची काहीतरी कॅटेगरी असेल, तुम्हाला 7-8 हजार व्ह्यूजवर $1 भेटते. आणि तसंच सांगतो तुम्हाला, जर 1000 व्ह्यूजची समजा याच्यानुसार आपल्याला कधी कधी 15 रुपये, कधी कधी 20 रुपये असे भेटत असतात. म्हणजे जर डॉलरनुसार जर काढायचे असेल 0.18, 0.20 असे तुम्हाला भेटत असतात. आणि जर कॅटेगरी चांगली असेल तर मग 1000 व्ह्यूचे 1.2, 1.5 किंवा कधी कधी 2, 2.5, $3 सुद्धा याचे भेटतात तुम्हाला. जर आपण जर ऑन अन ॲव्हरेज काढलं तर तुम्हाला ब्लॉगची किंवा मग टेकची किंवा मग रिअल इस्टेटची जर ऑन अन ॲव्हरेज काढलं तर तुम्हाला 2000 व्ह्यूजला $1 भेटतो. म्हणजे जर तुम्हाला 20,000 व्ह्यूज झाले तर $10 भेटतात. आणि जर 2 लाख व्ह्यूज जर आल्या तर तुम्हाला सहसा त्याचे $100 भेटतात. आणि जर 20 लाख आल्या तर $1000. $1000 म्हणजे जवळपास आपले 80 ते 83 हजार रुपये भेटतात त्याला. म्हणजे आपल्या कॅटेगरीवर, आपल्या लेंथवर आणि टायटल टॅग्सवर आपले अर्निंग डिपेंड करत असते. म्हणजे जर तुम्ही अर्निंगची किंवा मग रिअल इस्टेटची किंवा मग क्रिप्टो करन्सी किंवा मग ऑनलाईन अर्निंग असं काही जरी तुमच्या टायटलमध्ये जर असेल किंवा टॅक्समध्ये जर असेल, त्याची अर्निंग जास्त भेटते. आणि तुम्ही कोणत्या देशातून तुमची ऑडियन्स तुमचे व्हिडिओ पाहिले याच्यावर सुद्धा डिपेंड करत असते. म्हणजे तुमचा तिथला CPM जास्त असतो. CPM म्हणजे काय असते, कॉस्ट पर माईल, म्हणजे ऍडव्हर्टायझर आपल्या ऍडला देण्यासाठी किती पैसे देते YouTubeला. जर अमेरिकेतून कोणी जास्त तुमचे व्हिडिओ पाहत असतील तर तुम्हाला ते जास्त पैसे भेटतात. आणि तेच जर भारत किंवा पाकिस्तान, बांगलादेश अशा देशामधून जर तुमचे व्हिडिओ पाहत असतील तर तुम्हाला त्याचे नक्कीच कमी पैसे भेटत असतात. तर मेन म्हणजे असते रेव्हेन्यू पर माईल, RPM याच्यावर डिपेंड करते. दुसरं म्हणजे तुमच्या व्हिडिओच्या लेंथवर, तिसरं म्हणजे तुमच्या व्हिडिओच्या टायटल आणि डिस्क्रिप्शनवर, आणि चौथं म्हणजे तुमची कोणत्या देशातून तुमची ऑडियन्स तुमची व्हिडिओ पाहता येतात.